इंडियन डेंटल असोसिएशनच्या वतीनं पंढरपुरात रक्तदान शिबिराचं आयोजन. इंडियन डेंटल असोसिएशन पंढरपूरची नुकतीच नवीन कार्यकारिणी जाहीर झाली असून सालाबादप्रमाणे याही वर्षी या नव्या वर्षात नव्या अध्यक्षा डॉक्टर कीर्ती गांधी आणि सचिव डॉक्टर निनाद जमदाडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी संपन्न होणार आहे. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असं समजलं जातं. शहरातील विविध रुग्णालयांमध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढींमध्ये रक्ताचा साठा कमी पडू लागलाय. याच अनुषंगानं तरुणाईमध्ये रक्तदानाचं महत्त्व रुजवणं आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगानं इंडियन डेंटल असोसिएशन पंढरपूरच्या वतीनं दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी अग्रज हॉस्पिटल कराड नाका इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले असून अध्यक्षा डॉक्टर कीर्ती गांधी आणि सचिव डॉक्टर निनाद जमदाडे यांच्याकडून रक्तदान करण्याचं जाहीर आवाहन करण्यात आलंय. तर पाहूयात काय म्हणाले ते.
नववर्षाचे स्वागत व इंडियन डेंटल असोसिएशन पंढरपूर याचे रजत वर्ष याच्या निमित्तात दिनांक 12 जानेवारी रविवार या दिवशी अग्रज हॉस्पिटलमध्ये सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. मागील वर्षाचीच परंपरा कायम ठेवत व कोणत्याही भारतीय व्यक्तीचा प्राण रक्ताच्या अभावी जाऊ नये यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मी इंडियन डेंटल असोसिएशन पंढरपूर याची अध्यक्षा या नात्याने सर्व पंढरपूर नगरवासियांना आवाहन करत आहे की त्यांनी उत्स्फूर्तपणे या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून सहभाग घ्यावा. तसेच या उदात्त कारणाच्या निमित्तात सर्व आपल्या मित्रपरिवार व नातेवाईकांनाही रक्तदान करण्यास प्रोत्साहित करावे.
नमस्कार, मी डॉक्टर निनाद जमदाडे, नूतन सचिव, Indian dental association Pandharpur branch. आमची ब्रांच तशी राज्यात नावाजलेली ब्रांच म्हणून ओळखली जाते. मागच्याच वर्षी आमच्या ब्रांचनं अनेक विधायक उपक्रम राबवलेले आहेत आणि ब्रांचला सर्वोत्कृष्ट ब्रांचचा पुरस्कारही मिळालेला आहे. मागच्या वर्षींच्या कार्यकारिणीच्या पावलावर पाऊल ठेवूनच आम्ही याही वर्षी अनेक विधायक उपक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्याचीच सुरुवात म्हणून यावर्षी 12 जानेवारी रविवारी सकाळी 11 वाजता अग्रज हॉस्पिटल, कराडनाका, पंढरपूर येथे आम्ही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर या शिबिरासाठी सर्व पंढरपूरवासियांना माझं एक आव्हान आहे की त्यांनी स्वयंस्फूर्तीनं या शिबिरात भाग घेऊन आपलं योगदान द्यावं आणि रक्तदान म्हणजेच सर्वश्रेष्ठ दान असं म्हटलं जातं, तर त्यात आपला एक थोडासा खारीचा वाटा स्वतःहून उचलावा, जेणेकरून पेशंट्सना त्याची मदतच होईल. तर मी या समारंभाच्या निमित्तानं फक्त मी आवाहन करतो आहे सगळ्यांना, पंढरपूरवासियांना, शहरातील आणि तालुक्यातील जनतेलासुद्धा, की त्यांनी या उपक्रमामध्ये, रक्तदान शिबिरामध्ये स्वयंस्फूर्तीनं सहभाग नोंदवावा. धन्यवाद.